जय महाराष्ट्र. मी समीर रघुनाथ पवार, जिल्हा संघटक जनहित, विभाग अध्यक्ष, पनवेल महानगर. <clears throat> आज आपण कामोठ्यामध्ये एक सॉस बनवण्याची कंपनी आहे, तिथे चिल्ली सॉस आणि सोया सॉस हा मोठ्या पद्धतीने उत्पादन केलं जातं आणि ते उत्पादन इतक्या निकृष्ट दर्जाचं केलं जातं हे तुम्हाला दाखवण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे. चला, तुम्हाला आतमध्ये तुम्हाला दाखवतो थोडे काय ते. साफसफाई करायची.
चालू कर, इथूनच चालू कर.
हे बघा, ही कंपनी आहे. आता या लोकांनी आम्ही आल्यानंतर साफसफाई करायला चालू केलेली आहे.
हे रेंज रेंज करा.
हे बापू, नाही, करू दे, कर कर, साफसफाई कर. साफसफाई झाली पाहिजे, पण आता ही साफसफाई चालू आहे.
कर, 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 कर. तू करा, काम चालू कर.
आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाणी. तर आता तुम्हाला पाणी दाखवतो. हे जे पाणी सॉस बनवण्यासाठी वापरलं जातं आहे, सगळ्यात पहिलं तुम्ही हे पाणी बघा. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा घटक असतो पाणी. तर हे पाणी बघा कोणत्या पद्धतीचं आहे. हे आमचे सहकारी तुम्हाला पाणी दाखवत आहेत एक एक ड्रममध्ये. त्या पाण्यामध्ये बघा, चड्डी पण टाकलेली आहे. त्या पाण्यामध्ये चड्डी आहे. तो दुसरा विषय महत्त्वाचा राहिला. आणि त्याच्यानंतर इकडे ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, पाय सरकतोय माझा, तर सांभाळून चालावं लागेल. आता तुम्हाला दुसरा महत्त्वाचा घटक दाखवतो, चिल्ली पावडर. ही चिल्ली पावडर, याचं नाव काय? शगुन स्पाइस. शगुन स्पाइस म्हणून ही चिल्ली पावडर आहे इथं. तर ही चिल्ली पावडर आहे ना, ही पण अशा घाणेरड्या जागी ठेवलेली आहे. कोणत्याही पद्धतीचं त्याला साफसफाई नाही आहे. आणि त्याच्यानंतर दुसरा महत्त्वाचं, तारीख पण याच्यावरती लिहिलेली नाही आहे. बघू शकता तुम्ही, याच्यावर कोणत्याही पद्धतीची एक्सपायरी डेट.
हे सगळं दाखव, हे बघ, सगळं खालचं दाखव.
तू पाठीमागनं कसं दाखवत? ते तेलाचे डबे उचलून हातात घ्या वेगवेगळ्या कंपनीचे. खाली दाखवू आपण, कारण ते सगळं वेगवेगळं तेल त्या ब्लूवर, पिंकवर पाय नको ठेवू, पडत.
मी पडलं.
जिथे न्यूडल्स बनते ना, तिथून वरती आणि खाली येताना पण नूडल्स सारखी फिलिंग येते. तुम्हाला दाखवतो बघा इथं काय बनतंय. या, आतमध्ये या. इथे बनत आहे अखंड नवी मुंबईमध्ये सप्लाय होणारी, सगळ्या लहानांपासून ते वयोवृद्ध लोकांची फेवरेट असणारी चाऊमिन नूडल्स. या इकडे. ही चाऊमिन नूडल्स कोणत्या अवस्थेत बनते, हे पाणी बघा. चाऊमिन नूडल्ससाठी जी पाणी वापरलं जातंय ते पाणी बघा सगळ्यात प्रथम.
पाणी बघितलं. आता सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट आहे जो मैदा. त्या मैद्यांवरती मास्क्या बघा.
मशीन, मैदा मशीन.
मैदा मशीन. त्यांना कोणत्याही पद्धतीचा अशी स्वच्छता असावी अशी कोणत्याही पद्धतीची त्यांनी काळजी घेतलेली नाहीये.
पॅकिंग नाही.
आता अजून तुम्हाला पुढे दाखवतो.
हे खाली दाखव न्यूडल्स पण. हे बघा, हे न्यूडल्स.
हे नूडल्स बघा, हे नूडल्स पण भरल्या जातात हा पाकिटमध्ये. हे कोणत्याही पद्धतीचा विचार करत नाहीत.
इथे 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 इथे.
आणि हा इकडचा बॉयलर बघा, ज्याच्यामध्ये नूडल्स फ्राय होते.
सांभाळून समीर भाई, हळू.
हे बघा, हे तेल बघा.
घे, पुढे पुढे.
काळं काळं, म्हणजे आपण इंजिन ऑइल वापरतो ना, त्या पद्धतीचं तेल झालंय ते.
इथं उभा राहा.
आणि या ह्याच्यामध्येच नूडल्स फ्राय केली जाते.
आणि याच्यामध्ये नूडल्स ते पुढे पुढे आहे बघा ना, दाखवा ना, ते बघा पुढे आहे.
पुढची एक मशीन अजून एक आहे. आणि तेल कोणत्या पद्धतीचं वापरलं जातं तेही बघा.
तो मैदा पण दाखव खाली तो. तो बघ, लाटून ठेवलाय मैदा.
आणि त्याच्यानंतर ही नूडल्स जी मोठ्या प्रमाणामध्ये बनवली जाते ती इथं ठेवले बघा. ही अशी नूडल्स इथं पेरून ठेवलेली आहे. ह्याच्यावरती कोणत्याही पद्धतीचा स्वच्छता किंवा हायजीनचा पण त्यांनी लक्ष दिलेलं नाही आहे.
समीर भाई, इथं पॅकिंग होती.
आणि ह्या पॅकिंगचा बघा.
थांबा, आतमध्ये न्यूडल्स तळलेत ना, ते दाखव ना.
हा, इथून कंटिन्यू करू. ही पॅकिंग करायची जागा बघा कशी आहे.
हे बघा, हे पॅकिंग होते इथे नूडल्स. आणि
सगळे पायदळी तुळवले जातात. पॅकिंगचे नाव बघा.
हे दाखव समीर भाई.
आणि ह्या नावाने ही कंपनी कार्यरत आहे.
हा,
आणि हीच कंपनी फक्त कामोठ्यात नव्हे तर कामोठ्याच्या आजूबाजूला जे पनवेल महानगरपालिकेच्या हद्दीत जसं नवी मुंबईमध्ये किंवा खारघर, वाशीपर्यंत ह्यांचा माल जातो. आणि ह्या पद्धतीचा माल आपण खातोय, मग ह्याच्याने आपल्या जीवाला किती धोका निर्माण होईल आपण विचार केला पाहिजे. आणि अशा पद्धतीची गोष्ट असून देखील कोणत्याही पद्धतीची कारवाई अद्याप यांच्यावर झाली नाही, हे आश्चर्यकारक आहे. आणि ही कंपनी आजची नाही आहे, फार वर्ष झाली या कंपनीला. आम्हाला ह्याची आज तक्रार आल्यानंतर लगेच आम्ही इथं धाव घेतलेला आहे. आणि प्रत्यक्षात आल्यानंतर हा चित्र म्हणजे भयान चित्र आहे.
हे अशा खाण्यामुळे जबाबदार कोणाला धरायचं आम्ही?
इथं तेल तुम्ही बघू शकता, वेगवेगळ्या कंपनीचं तेल यूज केलं जातं त्याच्यामध्ये.
प्रशासनाला जबाबदार धरायचं? ते पण बोला.
कोणाला जबाबदार? प्रशासनाला जबाबदार धरायचं, पनवेल महानगरपालिकेला जबाबदार धरायचं का अजून कोणाला जबाबदार धरायचं, की स्थानिक काही लोकांना जबाबदार धरायचं?
तेलाचे डबे,
तर हे बघा, हा तेलाचा डब्बा आहे. हा तेल ह्याच्यामध्ये भरलेला आहे. वेगवेगळ्या कंपनीच्या तेलाचे डबे आहेत इथे.
एक मिनिट हा. तुम्ही कंपनी बघू शकता, इंडिपेंडन्स ऑइल, त्याच्या
म्हणजे
पाम तेल आहे, सर्व पाम तेल आहे.
खाली KP ऑइल्स. इथं तुम्ही बघू शकता स्टार रिफाईन, म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीचं कंपनीचं तेल यूज केलं जातं आणि ते आपण खातो. आपण आजच्या घडीला
ती माशा बसलेली दाखव मैद्यावर. मैद्यावर माशा बसल्या ते पण दाखव.
हे बघा, हा मैदा ठेवलेला आहे आणि ह्याच्यावरती पहिला माशी याचा आस्वाद घेते, मग माणूस घेतोय.
न्यूडल्स
मग त्याच्याने आपल्या तब्येतीला किती चांगली गोष्ट घडेल.
अरे, मशीन नाही बंद केल्या.
ते पळून गेले, ते
सगळे पळून गेले ते.
आणि ज्या वेळेला आम्ही इथे आलो त्यावेळेला जे इकडचे वर्कर्स होते ते सगळे त्यांनी इथून पळ काढलेली आहे, कारण त्यांना कळलेलं आहे की त्यांची चुकी आहे.
पळून गेले ते.
चुकी नसती तर एवढा मोठा साम्राज्य, घाणीचं साम्राज्य ठेवून ते पळाले नसते.
तर ते गुन्हेगार आहेत म्हणून ते इथून पळ काढलेला आहे त्यांनी, पण आम्ही पण त्यांना सोडत नाही, कारण की सामान्य नागरिकांच्या जीवाला धोका जिथे असेल तिथं महाराष्ट्र नवनिर्माण सेना आवाज केल्याशिवाय राहणार नाही आणि सामान्य माणसाला हे खाद्यपदार्थ चांगल्याच पद्धतीचं मिळालं पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही सगळे महाराष्ट्र सैनिक जमलोय. आणि ह्याच्यावर जर <clears throat> कुठला चाप नाही बसला तर आज आम्ही 10 जण आलेलो आहे, इथे 200 जण उभे राहतील.
जन प्रशासनाने कारवाई नाही केली तर आम्ही आंदोलन करू त्याच्या संदर्भात.
त्याच्या संदर्भात या. पाणी दाखवलं? दाखवलं, दाखवलं.
नूडल्सचं पाणी दाखवलं. पुन्हा एकदा एक.